मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आलो आहे मांडावरती. संध्याकाळची पोरं सगळी मांडावरती आता खेळत असतात. स्टार्टिंग स्टार्टिंगला अगोदर खाली इकडे आमच्या टुर्नामेंट व्हायचे तिकडे खेळत असायची. आता आता तिकडे काही खेळायला भेटत नाही. माळ्यांमध्ये बाजावल वगैरे आता त्याच्यामध्ये टॉवल वगैरे फुललेलं असं आहे. आता सगळी पोरं मांडावरती आहेत. उरल्याने पोरं खड्डा मारून ठेवला. शाळेतली पोरं लवकर येतात पाच वाजताच आणि हायस्कूलची पोरं त्याच्या अगोदर येतात. आता बाकी काही दहावी बारावीतल्या पोरांची परीक्षा तर त्यांना सुट्टी द्या वाटेल. इकडे बघा, ओके, आम्ही ह्या सम ह्या मळीत खेळायचो. ह्या पातेरा दिसतो त्याच्या पुढच्या मळीत, परंतु त्या मळीत खड्डे वगैरे भरपूर आहेत. बॉलचा बाउन्स वगैरे इकडे तिकडे होईल म्हणून साठी तिकडे खाली खेळतायत. धुरला बघा किती उसळतोय तो, कारण तिथे खड्डाच भरपूर मोठा पडलेला आहे. वाऱ्याने धुरला किती उडतोय बघा. हे ते आमचे थोडेसे नियम वेगळेच आहेत पोरांचे. स्टेट स्टेट ओपन आहे. इकडे या झाडाला खेळायला लागला का आउट आहे. म्हणजे हा जो बांध दिसतोय ना, हा त्या बांधाच्या ह्या साईडला आउट आहे. फक्त ह्या दोन माळ्यांपासूनच, खालच्या दोन माळ्या हा खेळतो मी, खालच्या दोन माळ्या ना आउट नाही आहे. इकडे इकडपासून आउट आहे आणि तिकडे तो त्या साईडला मोठा बांध आहे ना, त्याच्या तिकडे आउट आहे. चला मी पण चाललो खेळायला.
वाईट आहे. झिरो बॉल एक.
चालेल चालेल. शून्य एक. अरे मार मोठ्यान.
धाव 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 धाव. सुटना ए काळ्यात सुटना प्रोबाईज आहे.
ते वय अंदाज पंच दिला वाटतं डोकून.
प्रोबाईज आहे.
माहित काय
शाबाश रे बाबा.
पण आउट ना.
वेट राय.
अडकला वर.
अडकवलास.
दुसऱ्यांदा अडकला. साहिल नाही ना तिकडनं.
जा देवा जा. वा शाबाश.
तिकडे मारला तर कॅच पकडली.
कोण सुनीकडनं मारू, त्याच्यानं मारा, साहिलकडे वगैरे मार. हा धाव शाबाश. दोन आले, दोन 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 दोन. एक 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 एक.
कोणती चप्पल आणली? कोण काय चप्पल आहे?
हा शाबास. हे केले कोण आहे जा.
अरे कोण नाही ते केलं. कॅच दिली. हे- हे- हे इथे शॉर्ट पडली.
ही बॅट घे.
त्या तुझी पण चालते. किधर किती चलते? ए, नाही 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 सोडल का सोडल.
धाव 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 सेफ आहे सेफ आहे सेफ आहे सेफ आहे सेफ आहे सेफ आहे. धाव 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 धाव
ही तिसरा येईल, तिसरा येईल, तिसरा येईल, तिसरा येईल. अरे नवीन प्लेअर
धाव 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 धाव.
जा, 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 सुजल.
शाबास रे बाबा.
कोण नाही गाडी जाल धाव तू धाव तू आरामात धावलं तरी जाय.
त्याच्या गाडीच्या डिक्कीत नाही गेला.
हा, देत नाही रा.
गेला गेला बरोबर बरोबर बरोबर.
सेफ आहे सेफ आहे सेफ आहे सेफ आहे सेफ आहे.
पकड रे त्या ते एक एक बॉल चार रनाची मॅच काढल्यापासून पकडायला लागला.
बॅटी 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 बॅटी.
कुठली मोठी वाली?
तू घरी आणि बॉल आहे माझ्या. कोणती राहणार अनिता इकडे जा.
बरोबर आहे.
अनिता माहिती आहे ना?
नाही मला ना
नमेरीची आई.
बघून काल बघून पकडायला
तेवढं जा आणि मी बॉल घेऊन
जा, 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 ते कोणी आहे हा? जा.
जाऊ दे.
पण आवत नाही घेतो आता.
काय पाहिजे?
शाबास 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 शाबास. सोडलान सोडलान. धाव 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 धाव. दोन तीन दोन तीन दोन तीन
ए सुट्या बंटू ये
तिथे ही
दोन तीन दोन तीन.
तू.
फिल्डिंग जर तुला असता असती तर तू असताना तिथं मागं नसतं ते सरळ मारले असत की नाही.
बॉलच जायच नाही, चेपा झाला.
अरे कुचून कुचून पण नाही जात. वर गेला ना जास्त.
शाबास शाबास शाबास
हा मस्त मस्त.
नाही प्ले
शाबास शाबास.
धाव
प्लेन
धाव धाव सोडला नाही सोडला.
धाव.
तू ह्याच्यातून घेतलंस ना आपल्या लेवलनी तो आरामात जातो.
तेरा चार.
वरनं गेलंस ना तर बॉल थांबतो, हवाच येते.
तेरा. धाव धाव धाव.
मस्त.
दोन तीन दोन तीन दोन तीन दोन तीन दोन तीन दोन तीन.
गेला एक.
पंधरा चार. पंधरा चार. सुटली सुटली. धाव धाव धाव.
सतरा पाच.
सतराला पाच.
बॉल आहे.
हा बॉल आहे बॉल आहे बॉल आहे. सतरा मॅचवर आहे गण्या. मॅचवर.
धावा दोन धावायची फक्त बास.
तिसऱ्या
धावलो
चल ये लवकर उचलतोय
बॉल जाईल तीन
जाऊ दे.
शाबास बंधू.
काय अडकवणार फक्त, अडकवणार
सारे नाही होती. चार बॉल आठ धावायचे.
नाही नाही.
धाव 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 दोन तीन.
चौथा.
सोड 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 सोड.
अरे जा तू धाव.
तू धाव ना. हवा गेला अजून एक.
बोल तीन बोल बाबू.
वाईट आहे. अरे हे रात सोडतो ना, ताल बाहेर वाटते.
नाही बघा आता आता एखाद ना उचलतो
अरे रोज जोर बॅट सोडतो ना तिकडे चूक असा असं ना सुटली ना बेकार.
बॅट सुटली ना मरल का कोण असेल तर.
कारण म्हणजे करवल क्रिकेट काय वाटणार नाही एवढा.
सरळ मारे सरळ मार.
प्लेस तरी कर.
आता आमची बॅटिंग आली आपला चोवीस टू विन आहे, अठरा बॉल चोवीस रन. आणि आमच्या टीममधले घणाघातीचे फलंदाज सुनील गुरव स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला अथर्व गुरव. आणि बॉलिंग मार्गावर आहेत प्रणय विचारे.
आठवड्याभरात
आठवड्याभराचे प्लेअर आहेत, दर सोमवारी सुट्टी. आम्ही पण उशिरा येतो, सहा साडेसहा वाजता, पण आज लवकर आहे. चेंडूने मारला चेंडू, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेसाठी धावताना आणि बाईसच्या रूपात एक धाव मिळते काय बघूया.
धाव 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 सोडला बघ सोडला.
नाही, तीन एक तीन नो,
धाव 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 तीन घे तीन तीन
काय नाही बॉल खायला रे,
तीन आहे तीन.
धरला हो. आताचे आताचे चार एक सात ना, एक सात
धाव धाव धाव.
आउट. थांबूया तू दोन बॉल
ए लावसट्या शिव्या
चौका.
बाउंड्री लाईनचा ताबा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी.
डायरेक्ट टाकील वाटला.
ब्लॉग कंटिन्यू करूया, ब्लॉग कंटिन्यू करूया.
ठोक ठोक ठोक.
मी बॅटिंग करायला.
धाव धाव धाव. जोरात आहे, जोरात आहे. तिथला बघ, तिथला बघ.
सोडा सोडा.
चल आता किती
आता चार ना.
सतरा.
अजून एवढं एवढं वाढून तर मग असं टाकतील मग कसं प्रोफेशनल
हा जसं असं माझं पण झालं होतं.
हल्लीच आहेत तुम्ही आल्या. हे बघ, असं पाय पाय झालं का तुझं असं?
प्रोफेशनल मार एक
झालं होतं नंतर बॅटिंग लावायची लावायला लागलं.
काय लावलं? चांगलं होतं. हे बघ, असा ते एवढं एवढं वाढवणार, नंतर इकडे अशी विकट मारणार अशी असं वाढव.
इकडे मार. नाही नाही.
नवीन बॉल.
पडला चौका चौका. किती रन?
एक बॉल किती रन?
नवीन मॅच झाली म्हणजे एकावरती संपवलं सगळा.
हा.
नाही, सोपे एक बॉल टाकायला.